आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मेण लावलं जायचं पूर्वीच्या काळात, आता चंदनाचा टिळा लावून रुक्मिणी मातेचा हा मळवट भरला जात आहे. अतिशय सुंदर प्रकारे ही जगदंबा जननायका रुक्मिणी मातेचा हा मळवट भरला जातो आणि हा मळवट भरल्यानंतर ही रुक्मिणी माता श्रीकृष्णाला जशी प्रिय होती तशी आपल्या सर्वांना दिसून येते.
अनेक संतांनी या विठ्ठलाचं अत्यंत सुंदर असं वर्णन केलेलं आहे. रुक्मिणी मातेला चंदनाचा लेप लावून मळवट भरण्याचं काम सध्या सुरू आहे. पंढरपुरामंदी देवाची कंची आळी, विठ्ठल देव बोलदारी बुक्क्याची रांगोळी. बुक्क्याची रांगोळी ज्या घरात ती विठ्ठलाची आळी असं म्हटलं जातं. ज्ञानोबा तुकोबारायांची पालखी वाखरीला येते, तिथं मोठं रिंगण होतं. हे रिंगण म्हणजे संत आणि विठ्ठल यांच्यातील प्रेम भावाच्या व्यापक परिघाचं दर्शन आहे. अत्यंत सुंदर असा मळवट रुक्मिणी मातेला भरवला जातोय. ज्ञानोबाराय, तुकोबाराय हे ज्ञानाचे कंदील आहेत असंही एका लोकगीतामध्ये आहे. वाखरीच्या हिरीवरी जोड कंदील झळकती, ज्ञानोबा तुकोबा साधू रिंगण खेळती.
ज्या पद्धतीनं पांडुरंगाला सर्व भक्त आहेत त्याच पद्धतीनं रुक्मिणी मातेचेही काही भक्त आहेत. त्याच्यामध्ये परिसा भागवत हे नाव अग्रभागी येतं. त्यांनी रुक्मिणी मातेचं अनेक प्रकारानं वर्णन केलेलं आहे. संत एकनाथ महाराज, त्याच पद्धतीनं श्रीधर स्वामी, असे सर्व संत पंत तंत आणि कवी हे रुक्मिणी मातेचं वर्णन करतायत. अतिश अतिशय सुंदर पद्धतीनं मळवटावरती देवाला प्रिय असणारं तुळशीचं पान रुक्मिणीच्या कपाळाला लावलेलं आहे. खरं तर तुळशीचं पान हे लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि रुक्मिणी हे लक्ष्मीचंच रूप आहे. त्यामुळे स्वतःचं स्वरूप स्वतःला ही रुक्मिणी माता लावून घेत आहे. फक्त कृष्णाला मोहिनी घालण्यासाठी म्हणून रुक्मिणी माता आपल्या कपाळाला अशा पद्धतीनं सुंदर तुळशीचं पान लावून घेत आहे.
एखाद्या लहान मुलाला नटवावं त्या पद्धतीनं पुजारी मंडळी रुक्मिणी मातेचं नटवण्याचं, त्याच्या मळवट भरण्याचं, तिच्या डो डोळ्यावर सांडलेलं कुंकू पुसण्याचं काम करत आहेत.
उत्कट भक्तिभावानं ओथंबलेल्या अभंगवाणीतून आपल्याला या विठुरायाचं, रुखुमाईचं माऊली म्हणून दर्शन वेगवेगळ्या अभंगातून घडत असतं. विठ्ठल गीती विठ्ठल चित्ती विठ्ठल विश्रांती भोग जया, विठ्ठल आसनी विठ्ठल शयनी विठ्ठल भोजनी ग्रासोग्रासी.
सुगंधी द्रव्य ही रुक्मिणीला आत्ता लावण्यात येत आहे.
सुवासिनीचं सौभाग्य म्हणजे कुंकू, हरिद्रा सौभाग्य द्रव्य असं कुंकू रुक्मिणीला अर्पण केलं जात आहे. हे सौभाग्याचं लेणं मुख्यमंत्री महोदयांच्या पत्नी आणि पानाच्या वारकरी यांच्या पत्नी एकमेकींना लावून घेत आहेत. आता तुलसी अर्पण केली जाते, जी भगवंताला प्रिय आहे अशी तुलसी रुक्मिणीच्या डोक्यावर अर्पण करून त्या डोक्यावरती सुंदर असा सोन्याचा मुकुट हा अर्पण केला जात आहे.
तर रुक्मिणीचं रूप हे विश्वमोहिनी झालेलं आहे. रुक्मिणी मातेला फुलांचा हार, तुळशीचा हार.
अर्पण केला जात आहे.
रुक्मिणीची पूजा ही भक्ती आणि प्रेम वाढवते असं म्हटलं जातं. पती पत्नीमधले संबंध दृढ करते असंही म्हटलं जातं. अत्यंत सुंदर असा हा फुलांचा हार रुक्मिणी मातेला घातलेला आहे. रुक्मिणी देवीची पूजा केल्यानं जीवनातल्या अडचणी हो-, दूर होतात, कष्ट दूर होतात अशीही श्रद्धा आहे. या पंढरपुरातल्या रुक्मिणी मातेची नित्य पूजा केली जाते आणि विशेष पूजा मानली जाते. रुक्मिणी अष्टमी हा दिवस देखील इथं रुक्मिणी देवीच्या जयंतीचा दिवस म्हणून साजरा केला जातो आणि या दिवशी देखील विशेष पूजा केली जाते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.